तुम्ही कधी खाल्लाय का हो मंडळी अशा प्रकारचा शिरा? नसेल खाल्ला तर आजच बनवून खा, खायला खूपच अप्रतिम लागतो आणि नेहमीच्या शिऱ्यापेक्षा थोडीशी वेगळी रेसिपी ही आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिऱ्यासाठी लागणार आहे अर्धी वाटी रवा आणि हा जो रवा आहे तो आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे गरम दूध आहे, तर गरम दूध यामध्ये टाकलेलं आहे आणि अगदी पाच ते सात मिनिटे हा रवा आपण भिजवून घेणार आहोत. तर थोडंसं मिक्स करून घेऊया आणि रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. लगेचच पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि तूप टाकलेलं आहे. तर तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स जे आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. अगदी हलका असा कलर चेंज झालेला आहे ड्रायफ्रूट्सचा, डाग पडेपर्यंत ड्रायफ्रूट जे आहे ते भाजून घेतलेलं आहे आणि काढूनसुद्धा घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला गेला की त्याचा जे कलर आहे ते चेंज होतो आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त जो रवा आहे तो फुलला गेलेला आहे आणि स्ट्रक्चर जे आहे रव्याचं ते सुद्धा चेंज झालेलं आहे. तर हा रवा आपण काढून घेऊया. तर इथे मी सगळ्या प्रोसेससाठी एकच पॅन वापरलेला आहे, जास्त भांडे भरवायची सुद्धा काहीच गरज नाही आहे. तर त्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि ही जी साखर आहे ती आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तर साखरेला जे आहे ते सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये खूपच छान अशी मेल्ट झालेली आहे. थोडी प्रोसेस आहे ना लेंदी आहे, पण शिरा आहे ना खूपच मस्त होतो, अगदी चविष्ट लागतो. एकदा नक्की ह्या प्रकारचा शिरा बनवून खा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी माझी खात्री आहे. साखर मेल्ट झालेली आहे मंडळी. तर आता यामध्ये ॲड करूया जो रवा आपण भाजून घेतलेला आहे तो रवा. रवा छान असा मिक्स करून घेऊया. तर आता मी या शिऱ्यामध्ये ॲड करते एक केळी. जर तुम्हाला ॲपल, पायनॅपल असे काही एक्स्ट्राचे ॲड करायचं असेल तर तुम्ही यामध्ये करू शकता. जर केळी आहे ती फोर्कच्या साहाय्याने स्मॅश करून घेते. मस्त स्मॅशसुद्धा झालेली आहे, छान अशी एकजीव झालेली आहे रव्यामध्ये. आता टाकूया ड्रायफ्रूट्स. तर हे अगोदरच भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये. तर ड्रायफ्रूट्ससुद्धा एक एकजीव करून घेत आहे शिऱ्यामध्ये. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वेलची पूड. तर मस्त सुगंध येतो शिऱ्यात, अगदी मऊसूद असा शिरा जो आहे तो बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट्स करून कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.